हॅलो, आज तुम्हाला यशापासून कोणीच रोखू शकणार नाही बाळांनो. Yes, I can do it. पण त्यासाठी काय करायला हवं? तर त्यासाठी चार गोष्टींचं पालन करायला हवं. एक टार्गेट फिक्स करायला हवं. एक गोल असला पाहिजे आणि त्या गोलाच्या त्या तुमचं जे ध्येय असेल, तुम्ही वेडं व्हायला हवं. त्या ध्येयाभोवती वेडं व्हायला हवं. जेव्हा लोक तुम्हाला वेडं म्हणतील तेव्हा तुम्ही अधिक पुढे गेलेला असाल हे विसरू नका. त्याच्यातील खोल ज्ञान मिळवा बाळांनो. इतकं पारंगत व्हा की त्या विषयाचा अगदी खोलवर अभ्यास करा. तो विषय असा असावा की तुमच्या आवडीचा असावा, त्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये अधिक अधिक प्रगती करू शकाल आणि यश मिळवू शकाल. आळशीपणा सोडला पाहिजे, लवकर उठलं पाहिजे आणि आपलं स्वतःच वेळापत्रक करून त्यानुसार आपला स्टडी झाला पाहिजे. यशापासून आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही. पटलं ना?